हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ मॅडम.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला ताई.
हा हा आहे काय वेळ ताई तुम्हाला? या माझी लहान बहीण हा अनुभव शेअर करणार आहे बहीण.
हो हो बोला ना, बोला. अनुभव शेअर करायचा आहे का? बरं बरं बरं. नाव सांगायचंय का?
हा, मी देते हा तिच्याजवळ. ती लावत होती, उचलत नाही होत्या.
हा हा.
शिकला राहते ती बहीण, इकडे आलेली मी. म्हणे ताईंना लावते, पण म्हटलं ताईंकडे सेव नसेल ना तुझा नंबर, म्हणून उचलला.
अच्छा अच्छा. नाही नाही, सेलसाठी नाही ताई, सध्या ना माझी धावपळ चालू आहे म्हणून, बाकी काही नाही.
हा, धावपळ चालू आहे. हा हा का, बोलून घ्या मग.
हा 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 हा.
हो हो.
काय अनुभव आला त्यांना सांगा. हा, श्री स्वामी समर्थ ताई. हॅलो.
हॅलो.
हा हा हा. काय झालं ताई सहाव्या दिवशी काय झालं?
हा, मग सहाव्या दिवशी चेक करायला गेलो ना आम्ही.
हा, काय करायला? चेक करायला. हा
हो हो, मग ते सगळे रिपोर्ट नॉर्मल आले त्यांचे.
हा. अरे वा, बघा किती छान.
हो,
काय काय सेवा दिलेली ताईंनी?
आम्ही इतके घाबरून गेलो होतो ना, म्हणजे त्यांनी ना मला धुमावती आणि आपलं हे गोरा आश्रम आणि हे दिलेलं होतं तारक मंत्र.
बरोबर आहे ना. अच्छा अच्छा. हा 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 हा.
हो, मग ते ते म्हणे तुम्ही तुम्हाला शक्य होईल ना तसं करा बुवा.
बघा इतकं.
मग मी केलं ना तर सहाव्याच दिवशी मला अनुभव आला.
अरे वा, किती छान हो ताई.
हो हो ना.
खूप छान, खूप छान ताई. मी शेअर करते हा.
हो हो, मग ते हा मग परत मी चालूच ठेवले.
हा, श्री स्वामी समर्थ. हा
अजून परत अडचण आली ना, मग अडचणमध्ये बंद पडली, परत चालू केली मग.
हा हा, चालूच ठेवा.
पण आता सध्या त्यांचं व्यवस्थितच आहे सगळं.
अरे वा, चालूच ठेवा ताई.
हो हो हो
आणि डॉक्टरांनी सांगितलेले पथ्य पण पाळा.
हो हो, डॉक्टरांनी सांगितलेलं पण पथ्य पाळतोय.
हा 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 हा.
मी त्या बघत ताईंना तीन चारदा केला, म्हटलं ताई उचलत नाही, म्हटलं कशात असतील धावपळमध्ये, त्याच्यामुळे उचलणं होत नसेल म्हटलं.
खूप. नाही नाही, भगत ताईंना पण माहित आहे ना मी आता रिटायरमेंटला आली आहे, तर थोडी धावपळ.
हा, बघत ताई बोलल्या की ताई एखाद वेळेस असं याच्यात राहता बुवा, ते मॅसेज सोडते म्हणे त्यांना.
हा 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 हा.
हो हो, मग मी एक गिरास ताई आहे ना, त्यांच्याच लहान बहीण आहे.
हं. हा. अच्छा अच्छा. नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
हो, माझं नाव सांगू का?
सांगायचंय का तर सांगा.
हो, मी नाशिकला असते.
अच्छा अच्छा. आणि गाव कुठलं तुमचं?
हो, माझ तिकडं धुळ्याकडे,
अच्छा, गिरासे म्हणजे गिरासे राजपूतच ना तुम्ही पण?
शिरपूर धुळं. हो हो, राजपूत राजपूत.
हा, माझ्या मुलीची जाऊ आहे ती पण गिरासे.
हो, माझं हर्षदा राजपूत आहे.
अरे बापरे, हो का?
हो, हर्षदा राजपूत.
माझ्या मुलीच्या जावेचं नाव पण हर्षदा राजपूतच आहे.
आ हा का?
हा, तिला मालेगावकडे दिलंय ना.
हो हो
आणि ते धुळ्याला हॉस्पिटल पण आहे वाटतं त्यांचं.
हो का?
गिरासेंचं. हा
हो हो
हा. आणि मग धुळ्याकडे कुठे आहे?
हो.
शिरपूर.
माहेर माझं शिरपूरचं.
हां, हां. बरोबर. मग शिरपूरचेच आहेत गिरासे सगळे.
हो
हां.
हो हो माहेर शिरपूरचं आहे माझं आणि मी नाशिकला राहायला आहे.
हां.
तिकडचं गाव पण तिकडंच आहे माझं.
कुठलं?
तिकडे शिंदखेड्याकडे, शिरपूर शिंदखेडा.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर.
हो, दोंडाईचा.
माहित आहे. किती छान वाटलं ताई.
हो हो ना.
खूप छान. <laughs>
मी पंधरा दिवसापासून ट्राय करते ताई अनुभव शेअर करायचा. आज ताई आली ना मग काल, मग ताई म्हणे तुझा नाही होते ना बोलणं, ताईंकडे माझा सेव आहे म्हणे, तर बोल म्हणे ताईंजवळ.
अरे वाह! हां, हां, हां. हां, हां. आहे ना ते. हां, खूप छान ताई.
हो, आता ताईंने आमच्या इथे चालू आहे ते, माझी पोरगी करते, माझं काही सध्या जमत नाहीये.
मी शेअर करते हां.
मी पुढच्या महिन्यापासून चालू करेल. आपलं गुरुपीठला पारायण चालू आहेत ना आठवड्याचे, गुरुचरित्र.
हो, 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 हो. हो, हो. बरोबर. मग तिथे मग तुम्ही तिथे करताय का?
हॅलो हॅलो
हॅलो. हॅलो ताई.
हॅलो
हां, आज जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे ताई.
हॅलो
हॅलो. आवाज नाही का? हॅलो.
हॅलो.
आवाज येत नाही ताई?
हो, मी दुसऱ्या नंबरवरून ट्राय करू का ताई?
हं. नाही, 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 नाही. मी शेअर करते ना आता. कारण अजून फोन येतायत ना.
हो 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 हो, चालेल करा ताई.
हां, हां. चालेल. हां.
मग बघा ताईचं पण नाव घ्या.
हो, हो. ठीक. <laughs> हो, हो. बघ.
अहो त्यांनी मला पहिल्याच माझं त्यांचं बोलणं पण झालं नाही. मी Swami Om चॅनल मधून काढला त्यांचा नंबर.
हो का? अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, आणि त्यांनी पहिल्याच वेळेस माझा उचलून पण घेतला आणि त्यांनी इतकी व्यवस्थित सेवा पण मला समजून सांगितली ना.
तुम्ही आपल्या Swami Om ग्रुपला आहेत का? अरे, तुम्ही Swami Om ग्रुपला आहेत ना आपल्या?
हो हो, आहे मी.
हां, हां, हां. त्याच्यावर आहेत ना ताई?
हो हो, तर तिथूनच घेतला मी ताईंचा नंबर.
हां, मी शेअर करते. अच्छा, अच्छा. बरं, बरं. हां ताई.
हो हो हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.